नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ विद्यार्थी आणि पालकांसाठी आहे. जे विद्यार्थी इयत्ता नववी मधून इयत्ता दहावी मध्ये जाणार आहेत त्या विद्यार्थी आणि पालकांसाठी हा व्हिडिओ आहे. तर जो विद्यार्थी आपल्या Mathsworld क्लासमध्ये नववी आणि दहावी इयत्तेमध्ये शिकत होता, तर त्याने Mathsworld class join केला होता. अशा विद्यार्थ्याचा आपण एक रिव्ह्यू घेतोय की बाबा त्याने दहावी पर्यंत कसा अभ्यास केला वगैरे वगैरे. सुरुवातीला आपण त्याच्या नावापासून सुरुवात करूयात. नाव सांगा.
माझं नाव माझं पूर्ण नाव ओमप्रसाद साहेब झरकर.
तुम्ही कोणत्या शाळेमध्ये शिकत होतात?
मी जामखेडमधील लना होशिंग विद्यालय जामखेड इथे शिकलो, पाचवी ते दहावीपर्यंत.
पाचवी ते दहावी पर्यंत आणि पहिली ते चौथी पर्यंत?
पहिले ते चौथी नवीन प्राथमिक प्राथमिक शाळा लोकमान्य.
अच्छा. आणि तुम्ही पहिल्यांदा क्लास कोणत्या इयत्तेपासून लावले?
मी नववीपासूनच लावला.
नववी पासून लावला.
हो.
आणि पहिली ते आठवी क्लास नाही लावला?
नाही.
बरं, नववी मध्ये क्लास लावायची का गरज पडली?
सर, जे आता नवीन कॉम्पिटिशनचे जे नवीन जे कॉम्पिटिशनचं जे नवीन कॉम्पिटिशनचं जे योग आहे त्यामध्ये टिकण्यासाठी सायन्स व मॅथ्स हे खूप गरजेचं आहे.
कॅमेरा कॅमेऱ्यामधून बोलून बोला.
कारण जर एखाद्याला सायन्स येत असेल तर तो नीट सहजपणे क्रॅक करू शकतो, किंवा ज्या ज्याचं मॅथ खूप चांगलं आहे तर तो जे ई सी ई टी सारखे एक्झाम सहजपणे क्रॅक करू शकतो. त्यामुळे मला जी नीटची तयारी करायची आहे त्या ती सिम्पल जाण्यासाठी सायन्स माझा हा आवडतीचा विषय होता, त्यामुळे मी नववी दहावीला क्लास लावला.
अच्छा, आणि त्यामध्ये तू मॅथ्स म्हणजे कोणत्या क्लासला ऍडमिशन घेतलं?
Mathsworld.
Mathsworld classes जामखेडला ऍडमिशन घेतलं. तर आपण बघूयात विद्यार्थी मित्रांनो की हा जो विद्यार्थी आहे त्याने Mathsworld class Jamkhed हाच का निवडला की तुम्ही त्याच्या तोंडात तुम्ही ऐकू शकता.
कारण जे सर कारण मी Mathsworld हा क्लास का निवडला याचं कारण म्हणजे सर सरांचं सर जे आहेत ते खूप असे इंटेलिजन्स आहेत आणि ज जामखेडमध्ये सगळ्यात जास्त जो निकाल आहे दहावीचा किंवा सी ई टीचा असेल तो सगळ्यात जास्त Mathsworld क्लासचाच असतो, बाकीच्या क्लासचा जास्त करून नसतोच. आणि सर सर फर्स्ट त्यांचं जे जर्नी सांगतात ते खूप असे इन्स्पायर आहे, कारण सर सर पहिल्यांदा खूप असे गरीब गरीबमधून श्रीमंतीकडे आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून अर्धा आदर्श घेण्यासाठी मी सरांकडे जॉईन झालो.
बरं, आता तू Mathsworld, आता मीच Mathsworld class Mathsworld क्लासमध्ये मी स्वतः शिकवतो तरी सुद्धा मी त्याला ते प्रश्न विचारतोय. ओके, कारण की आपल्याला हा व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी आहे तरी सुद्धा मी ते प्रश्न त्याला विचारतोय की चॅप्टर शिकवला तुम्हाला सरांनी, त्याच्यानंतर त्याच्यावर टेस्ट घेतली जाते का?
हो. हो हो घेतली जाते. प्रत्येक सायन्स आणि मॅथ सगळे दोन्ही मिळून प्रत्येक चॅप्टर वाईज टेस्ट होते आणि जर चॅप्टर जर खूप मोठा असेल तर ते दोन टेस्टमध्ये त्या चॅप्टरची चॅप्टरवर वाईज टेस्ट घेतली जाते.
ओके, आणि हे सांगा आवर्जून की तुमचं सायन्स असेल आणि मॅथ असेल की जे प्रश्न तुम्हाला टेस्टला विचारले गेले, चॅप्टर वाईज टेस्टला विचारले गेले, मॅथ्सचे असतील किंवा सायन्सचे असतील, ते प्रश्न बोर्डला आले का तुम्हाला ते सांगा.
हो. हो.
फर्स्टली की जर सरांनी चॅप्टर शिकवला तर chapter wise test hundred percent होतेच. आणि म- मी मी चॅप्टर वाईज एकही बुडवली नाही आहे क्लासची. आणि मी अ, असं मला प्रत्येक टेस्टमध्ये नाईन्टीन नाहीतर ट्वेंटी आउट ऑफ ट्वेंटी असे मार्क्स आलेले आहेत. आणि असं वाटलं मला बो सायन्स आणि मॅथचे पेपर देताना असं वाटत होतं की मॅथ्स वर्ल्डच्या क्लासमध्येच मी एक्झाम देतोय आणि तेच सिमिलर प्रश्न असे दिसत होते बोर्डच्या एक्झाममध्ये.
बरोबर. आणि आता एक अजून एक असा महत्वाचा प्रश्न आहे की सायन्सचं जे काही टीचिंग आहे, सायन्स या ठिकाणी शिकवलं जातं, ते कशा पद्धतीने शिकवलं गेलं की जेणेकरून तुला ते आवडलं जास्त?
हो. हो. जामखेडमधील फक्त एकच असं ठिकाण आहे मॅथ्स वर्ल्ड की तिथे फक्त इंटरनेट फ्लॅट पॅनलवर ॲनिमेशनद्वारे, जसं की जामखेडमध्ये एकही ठिकाणी असं नाही आहे की तिथे फक्त व्हाईट बोर्डवर शिकवले जातात, पण मॅथ्स वर्ल्डमध्ये इंटरनेट फ्लॅट पॅनलवर प्रत्येक झोलॉजीचा, बॉटनीचा प्रत्येक चॅप्टर हा ॲनिमेशनद्वारे शिकवला जातो, की जे आपण काही काही अशा छोट्या कन्सेप्ट असतात की ते आपल्याला समजू शकत नाहीत, ते ॲनिमेशनद्वारे समजलं की लगेच आपल्याला ते समजून जातं.
बरोबर. आता पुढचा प्रश्न तुमच्यासाठी खूप माहिती म्हणजे खूप माहिती देऊन जाईल तुम्हाला की ओम प्रसाद, तू दहावीचा अभ्यास केला तर त्या दहावीचा अभ्यास करताना तुझ्या टेस्ट दिल्या, तुला शाळेला असो किंवा क्लासला असो आउट ऑफ मार्क्स पडायचे, तर तू अभ्यास कसा केला नेमकं ते विद्यार्थ्यांना सांगा.
हो. अ, जास्त करून अ, म्हणजे अभ्यास मी असं स्वतःहून जास्त करायची मला गरजच पडत नसायची, कारण जे काही माझा अभ्यास व्हायचा तो जास्त करून नाईन्टी नाईन हंड्रेड पर्सेंट माझं सरांकडे लक्ष असायचं. आणि सर इतकं भारी शिकवायचे की घरी जाऊन रिव्हिजन सुद्धा करायची गरज भासत नसायची, पण थोडी मी फार रिव्हिजन करायचो आणि त्याच्यामुळे प्रत्येक एक छोटी ना छोटी कन्सेप्ट माझी क्लिअर झाली, त्याच्यामुळे मी आउट ऑफ मार्क घेऊ शकलो.
बर बरोबर. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं असतं की आमच्या वर्गातला हा विद्यार्थी हुशार आहे.
हो.
बरेच विद्यार्थी म्हणजे तुमच्या वर्गात हुशार कोण आहे तर दुसऱ्या विद्यार्थ्यांचं नाव सांगितलं जातं.
हो.
काही विद्यार्थी तुझं सुद्धा नाव सांगायचे, पण ते विद्यार्थी पण म्हणत नव्हते की मी हुशार आहे, किंवा त्यांना ही कला अवगत नव्हती की बाबा वर्गामध्ये जास्त मार्क कसे पाडायचे किंवा वर्गामध्ये मी हुशार कसा होईल.
हो. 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 हो.
तर याचं काय विद्यार्थ्यांना सांगणार?
मागच्या पाच वर्षापासून जोही दहावीमध्ये जो टॉप करतो तो आर तो मॅथ्स वर्ल्ड क्लासचाच असतो असं सर्वांना माहिती आहे. त्यामुळे नाईन्टी नाईन पर्सेंट जी मुलं आहेत ती मॅथ्स वर्ल्डमध्येच येतात. बाकीचे जे एक पर्सेंट ज्यांना माहीत नसतं की कोचिंग कुठं लावायची, क्लास कुठे जॉईन करायचा, त्यामुळे ते दुसरीकडे जातात. पण जो टॉप करतो, जो ninety six percent ninety eight percent असतो ते मॅथ्स वर्ल्ड क्लासचाच असतो.
आता विषय हा आहे की तू दहावीचं ज्यावेळेस दहावीचा इयत्तेत शिकत होता त्यावेळेस तू रोज किती अभ्यास करायचा, किती तास अभ्यास करायचा
रोज सात ते आठ तास अभ्यास करायचो आणि जवळजवळ म्हणजे हे आले तेव्हा दहा बारा तास पण अभ्यास करायचो परीक्षा जवळजवळ आले.
एक्झाम?
हो.
ओके. मग आता एवढं सगळी तू माहिती डिटेलमध्ये सांगितली आहेस, तर आता दहावीचा निकाल सुद्धा जवळच आलेला आहे, दहावीचा निकाल सुद्धा अजून येणार आहे, तर दहावीचा निकाल तुझा तर चांगलाच लागेल, तुझ्या तुझ्यामध्ये तेवढा कॉन्फिडन्स आहे वर्षभर केलेले कष्ट आहेत नववी दहावी मध्ये, ते तर ठीकच आहे.
हो. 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 हो.
आता नववीतून दहावी मध्ये जे विद्यार्थी जाणार आहेत की त्यांना सुद्धा असं वाटणार आहे की बाबा आपण सुद्धा क्लास लावला पाहिजे.
हो. हो. हो.
ओके, मग क्लास निवडताना त्यांनी काय बघितलं पाहिजे, कसा क्लास लावला पाहिजे, काय सांगशील?
हो. त्या क्लास लावताना तर फर्स्टली सर डेमो लेक्चर घेतात, जवळजवळ एक महिना डेमो लेक्चर चालू असतात, तसं मीही केले होते. आणि जे काही प्रिव्हियस जे इयरचे जे क्वेश्चन आहेत ते सगळ्यात पहिल्यांदा पाहिले पाहिजेत, चॅप्टर वाईज टेस्ट पाहिलं पाहिजेत एखाद्या सिनियरकडून की सरांनी कसे चॅप्टर वाईज टेस्ट घेतले आहेत ते. आणि एखाद्या वेळेस यूट्यूबवर पण तुमचे काही लेक्चर्स आहेत तेही पाहिले पाहिजेत. आणि एक दोन लेक्चर्स पाहिले की समजतं की कसं शिकवतात ते.
ओके, बरोबर. आणि आता नववीतून दहावी मध्ये जे विद्यार्थी मॅथ्सचे एक्झाम्पल
एखाद्या आता सगळ्या क्लासमध्ये सगळे सगळे विद्यार्थी सारखे नसतात. एखाद्याला एक्झाम्पल येत नाही बरोबर, नाही का? मग एक्झाम्पल आपण कसं करून त्याची तयारी आपण कशी करून घेतो, कोणत्या प्रकारे तयारी करायची?
हम्म.
आता विशेष एक प्रश्न आहे सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, तो सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनात आणि पालकांच्या मनात असू शकतो की वर्गामध्ये सगळ्या प्रकारचे विद्यार्थी असतात, की हुशारही असतात, जे मध्यम असतात किंवा एखाद्याला येत नसतं.
हो. हो. हो.
तर मग Mathsworld क्लासमध्ये जे साधारण विद्यार्थी आहेत की बाबा ज्यांना जास्त जमत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी कसं शिकवलं जातं?
हो. तर फ-, फर्स्टली की समजा जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांना तर सरांनी एकदा शिकवलं की समजतं, बट सर म्हणतात तसं सगळे विद्यार्थी सारखे नसतात. तर काही काही एखादं कन्सेप्ट समजत नसते सायन्सची, एखाद्याला एखादं लिनियर इक्वेशन सारखे जे चॅप्टर्स असतात मॅथमध्ये ते समजत नाहीत. मग ते सर म्हणतात की जे समजलं नाही त्यांनी पर्सनल येऊन बी जरी भेटलं तरी ते सरांनी, आणि काही काही विद्यार्थ्यांना माझ्या मित्रांना काही काही येत नसायची कन्सेप्ट, तर ते सरांनी, सरांनी त्यांना पर्सनल टाइम काढून त्यांना शिकवलं, तेव्हा ते एकदम परफेक्ट झाले मॅथ आणि सायन्समध्ये.
ओके, आता विशेषतः मी Mathsworld walla Dhananjay Bhosale मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की तुम्ही जर आम्हाला कितीही सोपा जरी डाऊट विचारला तरी आम्ही तुम्हाला असं कधीच म्हणणार नाहीत की बाबा एवढी सोपी कन्सेप्ट आहे तुला आली नाही, असं आम्ही कधीच म्हणणार नाही. तुम्हा तुमचा लेक्चर बुडलेला असेल, ती कन्सेप्ट तुम्हाला आली नाही तर आम्ही म्हणणार नाही की बाबा तुमचं तुझा लेक्चर मिस झालेला होता. तुम्ही तो कन्सेप्ट आम्हाला विचारू शकता. तुमची एकदम चांगल्या पद्धतीने मित्रांनो दहावीची तयारी आणि नववीची तयारी आम्ही एकदम व्यवस्थित पद्धतीने करून घेऊ. आणि मित्रांनो आपला आपल्या क्लासमधील आणि आपल्या शहरातील विद्यार्थी ओम प्रसाद जरकर हा विद्यार्थी जो आहे त्यांनी की तुम्हाला फायदेशीर अशी मुलाखत दिलेली आहे आणि जेणेकरून ती तुम्हाला फायदेशीर ठरेल आणि त्याने जे सांगितलं ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन राहील. त्यामुळे आपण त्याचे सुद्धा Mathsworld class तर्फे आणि सर्व विद्यार्थ्यांकडून त्याचे आपण धन्यवाद व्यक्त करूया.
Thank you.